दसरा आणि दीपावली ऑफर, साठ हजार रुपयांची नेपाळ टूर फक्त चाळीस हजार रुपयांमध्ये.
स्वानंद देवदर्शन यात्रा कंपनी व ऋतुजा इंटरनॅशनल हॉलिडेज कंपनी मार्फत दसरा दीपावली नेपाळ टूर वरती खास ऑफर.
गोरखपूर गोरक्ष मंदिर, लुंबिनी,
गौतम बुद्ध जन्मस्थळी,
पोखरा विंध्यवासिनी देवी, गुप्तेश्वर महादेव, महेंद्र गुफा आणि डेव्हिड फॉल्स.
काठमांडू पशुपतीनाथ ज्योतिर्लिंग दर्शन, बुद्धस्तूप, स्वयंभूनाथ आणि चायना बाजार सुद्धा.
मनोकामना देवी दर्शन, जनकपुरी सीतामाता जन्मस्थान.
अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं शुद्ध शाकाहारी जेवण, मग काय यावंच लागतंय.
ऑफर केवळ दसरा आणि दीपावली निमित्त. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क करा ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचावन्न पंधरा चौतीस या क्रमांकावर.
पंधरा ऑगस्ट दसरा व दीपावली स्पेशल ऑफर, स्वानंद देवदर्शन यात्रा कंपनी आणि ऋतुजा इंटरनॅशनल हॉलिडे प्रस्तुत.
पंचवीस हजार रुपयांची काश्मीर टूर फक्त आता अठरा हजार पाचशे रुपयांमध्ये. मग काय, केवळ एक हजार भरून बुकिंग करा.
जम्मू दर्शन, वैष्णव देवी, शिवखोडी,
श्रीनगर दर्शन, सोनमर्ग, गुलमर्ग, पहलगाम, पटनीटॉप, श्रीनगर.
अस्सल महाराष्ट्रीयन पद्धतीचं शुद्ध शाकाहारी जेवण, मग काय यावंच लागतंय.
ऑफर केवळ दसरा आणि दीपावली निमित्त. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क करा ब्याण्णव चौऱ्याऐंशी पंचावन्न पंधरा चौतीस या क्रमांकावर.
मुंबईमध्ये जोरदार पाऊस, आदित्य ठाकरेंकडून वरळी भागाची पाहणी. तर ज्यांच्या घरात पाणी शिरलं त्यांना नुकसान भरपाई द्या, आदित्य ठाकरेंची मागणी. मुसळधार पावसामुळे गोरेगावकरांचं जनजीवन विस्कळीत, गोरेगावकरांचं प्रचंड नुकसान. तर नुकसानग्रस्त भागाची वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून जोरदार पाहणी. पावसामुळे मुंबईकरांचं प्रचंड नुकसान, जितेंद्र आव्हाड यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी, तर मुंबईकरांना मदतीचं आवाहन. अंबरनाथच्या शिवमंदिरात पावसाचं शिरलं पाणी, तर मंदिराला या ठिकाणी पुराचं स्वरूप प्राप्त. तर गाभाऱ्यात जाण्यापासून भक्तांना रोख बंदीची नोटीस. पुण्यालाही पावसाचा जोरदार फटका. पुण्यातील मुठा नदीवरील भिडे पूल पाण्याखाली, त्यामुळे नागरिकांची रहदारी कमी. कसबा परिसरात पाऊस, मेघा नदीला पूर, तर पुरामुळे नागरिकांचे बेहाल. कोल्हापूरमध्ये पावसाचं धुमशान, ऐंशी बंधारे पाण्याखाली. बदलापूरमध्ये पावसाचा कहर कायम, पूल गेलाय वाहून, तर नागरिक झालेत बेहाल. पावसाच्या पाण्यानं मांडलाय धुमशान.